दैनंदिन पंचांग दिनांक 6 नोव्हेंबर 2025, वार गुरुवार, श्री शालिवाहन शके 1947, विश्वावसुनाम संवत्सर, ऋतू सौर हेमंत, दक्षिणायन, तिथी कार्तिक कृष्ण द्वितीया, नक्षत्र रोहिणी, योग परिघ, करण वणिज. सूर्योदय सकाळी 6 वाजून 44 मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी 6 वाजून 1 मिनिटांनी. सूर्यराशी तुळ, चंद्रराशी वृषभ. दिनविशेष शिशु संरक्षण दिन, राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस. आजचा दिवस हा शुभ दिवस आहे.
हर भ्रम मिटावे, कण कण भीतर कला दिखावे, करे असंभव को ये संभव.
धन धान्य और देती वैभव.
महासिद्धि महायोगिनी माता महिषासुर.